मंत्री सावेंनी घेतला पाणीपुरवठा योजनेचा आढावा, कामाच्या सद्यस्थितीची केली पाहणी.
आता बघूया सविस्तर बातम्या. शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या पैठण येथील उपसा केंद्राची पाहणी गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी रविवारी केली. त्यावेळी त्यांनी प्रशासनास काही सूचना देखील केल्या आहेत.
पैठण आणि नक्षत्रवाडी येथील नवीन पाणी पुरवठा योजनांच्या कामांच्या सद्यस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करत मंत्री अतुल सावे यांनी रविवारी आढावा बैठक घेतली. यावेळी सावे यांनी सर्व कामांची माहिती घेऊन अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना चांगलंच धारेवर धरलं. त्यांना खडे बोल सुनावत त्यांनी चांगलीच कानउघडणी केली.
तसेच पडलेले आहेत आणि त्या पद्धतीने आज आम्हाला हे सांगा की जॅकवेल टू संभाजीनगर किंवा तुमचं ते पाण्याचं नक्षत्रवाडीचं काय म्हणतात त्याला टेक्निकल ट्रीटमेंट प्लांट, तिथपर्यंत पाईपलाईनचं काम कधीपर्यंत पूर्ण होतंय तुमचं? आम्हाला टेक्निकली तुम्ही नका सांगू. में 2 साल कोविड था, हम समझ गए, बट अभी कोविड खत्म होके भी 2 साल पूरे हो गए. आपका टाइम बाउंड इन, मैंने 2019 में जब ये टेंडर किया था, मैं उस टाइम मैं मंत्री था, उस टाइम ये टेंडर किया था, तब 3 साल का टाइम बाउंडेड पीरियड उसमें आपको दिया था, है ना? अभी क्या कर रहे हैं आप? एक काम करने के बाद दूसरा काम करते हो. You put on 3, 4, 5 agencies ना, डिफरंट एजन्सीज.
गेल्या काही वर्षांपासून शहराचा पाणी प्रश्न हा प्रलंबित असल्याने सातत्याने शहरातील नागरिक हा प्रश्न विचारतायत. त्या पार्श्वभूमीवर रविवारी जायकवाडी येथे जाऊन सावे यांनी चालू असलेल्या कामाचा प्रत्यक्ष आढावा घेतला आणि डिसेंबर 2024 पर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. येणाऱ्या अधिवेशनाच्या काळात शहरातील पाणी प्रश्नांबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठकींचं आयोजन करण्यात येणार असल्याचं त्या अनुषंगाने रविवारी हा आढावा बैठकी घेण्यात आल्या. पाहणी प्रसंगी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता AB Deshmukh, KM Falak, MB Kazi, Deepak Koli तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासोबत नागरिकांची उपस्थिती होती.
2019मध्ये मी मंत्री असताना 1680 कोटी रुपयाची पाण्याची योजना ही मंजूर केली होती. त्यानंतर 2 वर्ष कोविड आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांची सरकार होतं, पण 2 वर्षात कुठल्याही प्रकारचं काम या योजनेचं झालं नाही. पुन्हा आमचं सरकार एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला आलं आणि मी या योजनेचं पुन्हा आम्ही काम सुरू केलं आणि आज त्याचा आम्ही आढावा घ्यायला आलो होतो.
जॅकवेलचा आम्ही आढावा घेतला, पाईपलाईनचा घेतला, इकडून आम्ही फिल्ट्रेशन प्लांटला जाणार आहोत. आमचा प्रयत्न हा आहे की डिसेंबरपर्यंत ही योजना पूर्ण होऊन शहराच्या सर्व नागरिकांना मुबलक पाणी मिळो. आणि यामध्ये काही गोष्टीमध्ये थोड्याशा त्रुटी आहेत, काम स्लो चालू आहे. आम्ही या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला, MJPला आणि महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की ह्याच्यात तुम्ही डे टू डे चार्ट बनवला पाहिजे, एक बार चार्ट बनवून कामाचं रोजच्या रोज प्रोग्रेस स्टडी केला पाहिजे आणि ज्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला पुढच्या काळामध्ये या योजनेचा लाभ आपल्या या छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना मिळेल. आज जवळजवळ 70% काम सगळीकडे कंप्लीट झालेलं आहे, 30% काम जे बाकी आहे ते लवकर करावं असं आज आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत.
बरं, प्रचंड प्रमाणात तुम्ही नाराजी या ठिकाणी व्यक्त करताना दिसलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहराचा जो पाणी प्रश्न आहे नागरिकांना भेडसावतोय.
पाणी प्रश्नाच्यावर मी नाराजी याच्याकरता व्यक्त केली की काही गोष्टी ज्या सायमल्टेनियसली करायला पाहिजे, जसं पाण्याच्या टाक्यांचं काम चालू आहे ते लवकर केलं पाहिजे, पाईपलाईन झाली पाहिजे. म्हणजे त्यांनी कित्येक ठिकाणी काय झालं आहे की हे झालं नाही म्हणून त्याच्यासाठी थांबलेलो आहे, असा जो विषय त्याच्यावरून मी नाराजी व्यक्त केलेली आहे की बाबा पाण्याच्या टाक्यात तर पाईपलाईन जोडली पाहिजे, पाणी ज्या दिवशी टाकी सुरू करायची त्या दिवशी करा. आज पाईपलाईन काही बरेच ठिकाणी मध्ये मध्ये पाईपलाईन आणून ठेवलेली आहे, टाकली नाही आहे. अशा जवळजवळ 6 किलोमीटर पाईपलाईन अजून झालेली नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आज त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली की त्यांनी लवकरात हे लवकर करावं हे मिळेल.
बरं, या.